खासदार साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। खासदार साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष भांगरे साहेब, ह्या ठिकाणी मंचावर बसलेले भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचे आणि आघाडीचे सर्व नेतेगण, सकाळी दहाचा कार्यक्रम होता आणि दहा वाजल्यानंतर आता अडीच वाजलेले आहे. सकाळी दहा, दुपारी एकला अकोल्यामध्ये होता आणि संध्याकाळी चारला संगमनेरला, अशा तीन कृषी प्रोड्युसर कार्यक्रमाचं आपण नियोजन केलं होतं. पण दुर्भाग्याची घटना आहे, ज्या रा राहता तालुक्यामध्ये राजुरी गाव आहे त्यामध्ये लगा लद्दाखमध्ये आपला वीर जवान शहीद झाला आणि त्यांची अंतिम विधी ही राजुरीमध्ये होती. सकाळी आठ वाजल्यापासून साडेदहा साडे अकरा वाजेपर्यंत त्या ठिकाणी कार्यक्रम होता. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी मी पहिलं आपण सर्वांनी उठून दोन मिनिटं उभा राहावा ही विनंती करतो. ओम शांती. बसा. मी अनेक गावाला भेटी दिल्या नाही, परंतु ह्या मतदारसंघामध्ये अकोला तालुक्यामध्ये जालिंदर आपल्याला बघितलं नाही, लोकांना मतं मागितले नाही, तरी ह्यानी एक दिला नाही. सहा ह्या भागाचा आणि ह्या भागातला विभागातला उमेदवार असताना देखील शिवसेनेचा उमेदवार म्हणून, शिवसेनेचा आणि भाजपचा आणि महाआघाडीचा उमेदवार म्हणून आपण सहा हजार मतं मला अधिक दिले होते. आणि त्यावेळेसपासून मला असं वाटत होतं हा तालुका बाणेदार आहे, हे संघटनेचा तालुका आहे, कार्यकर्त्याचा तालुका आहे आणि कार्यकर्त्याचा तालुका असल्यामुळे जन जसे तालुक्याचे कार्यकर्ते जागृत आहे, मतदार जागृत आहे आणि म्हणून ह्या भागामध्ये दोन हजार चौदाला मी खासदार झाल्यानंतर इथे पत्रकार पण हुशार आहेत. आता बातम्यावर बातम्या मध्ये मध्ये येतात, खासदार दाखवा. आता मला सांगा, ते ह्या तेराशे बेचाळीस गाव आहे आणि तेराशे बेचाळीस गावामध्ये एकशे साठ दिवस लोकसभेचं अधिवेशन, चाळीस दिवस स्टँडिंग कमिटीच्या कमिटीचे मीटिंग्स, म्हणजे तीनशे पासष्ट दिवसामध्ये हे दोनशे दिवस दिल्लीमध्ये आणि दोनशे एकशे पासष्ट दिवा दिवसामध्ये नगरमध्ये जिल्ह्यामध्ये कामं असतात, तालुक्यामध्ये कामं असतात. या ठिकाणी मंत्रालयामध्ये कामं असतात आणि हे करत असताना ज्या जनतेने आपल्याला निवडून दिलेलं आहे त्या संदर्भात जिल्ह्याची काय कामं असतील ते खासदाराचं प्रथम काम आहे. आपल्याला ठाऊक आहे, आपण ग्रामपंचायतमध्ये निवडणूक लढवत असताना ग्रामपंचायतचा जो वार्ड असतो त्याला एक हजार मतं असतात, सरपंचाला पाच हजार मतं असतात, जिल्हा प-, पंचायत समिती सदस्याला पंचवीस हजार मतं असतात, जिल्हा परिषदेच्या सदस्याला पन्नास हजार मतं असतात, आमदाराला तीन लाख मतं असतात आणि खासदाराला सोळा लाख मतं असतात. आता विभाजन केलं की गावात सरपंच असेल तर सरपंच हा स-, ग्रामपंचायतमध्ये बसतो. या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये बसल्यामुळे तो गावात रोजचा दिसू शकतो दोन चार दिवसामध्ये. पंचायत समिती सदस्य हा आठ दहा दिवसांनी पंधरा दिवसांनी गावात येऊ शकतो. जिल्हा परिषद हा दोन तीन महिन्यांनी एक, एक महिन्यामध्ये तो फिरू शकतो, आमदार दोन तीन महिन्यांनी. परंतु ह्या ठिकाणी खासदार मिळून निवडणूक येताना मला एकशे तेराशे बेचाळीस गावं असल्यामुळे माझा संपर्क जरी कमी असेल तरी मी हे सांगू इच्छितो, ह्या मतदारसंघामध्ये आपण डोळे झाकून मला निवडून दिलं आणि मतदान निवडून दिल्यानंतर ह्या शेतकरी असतील, छोटे छोटे शेतकरी असेल, त्याला निर्णय मदत करण्याची भूमिका माझी खासदार म्हणून राहिलेली आहे. मागाशी उल्लेख करताना सांगितलं की मी ड्राय भागाचा आमदार होतो. ह्या भागामध्ये अकोला तालुका दुष्काळी जाहीर व्हावा म्हणून मी आणि माझे सर्व सहकारी ह्या पुलावर आम्ही रात्रभर उपोषण केलं होतं. मंत्रालयामध्ये गेलो, मंत्रालयामध्ये त्याचा पाठपुरावा केला. त्यावेळेस आम्ही बोललो नाही की पिचड राष्ट्रवादीचा आमदार आहे. आमची भूमिका एकच होती की ह्या भागामध्ये ह्या तालुका जो अति पाऊस पडतो आणि ज्या अति पाऊस झाला पिकत असले, परंतु ज्या भागामध्ये पाऊस पडतो पडला नाही तरी त्यांना पाणी नाही, ते देखील दुष्काळी, हा पूर्ण तालुका दुष्काळी व्हावा म्हणून खासदार देखील आमदाराबरोबर होता. आम्ही राजकारण करणार नाही, परंतु ह्या भागामध्ये निवडून गेल्यानंतर ज्या सर्वसाधारण शेतकऱ्यांनी आम्हाला मतं दिलेली आहे त्याला पाईक होण्याची भूमिका माझे तीन वर्ष प्रयत्न केले आणि तीन वर्ष प्रयत्न केल्यामुळे मला सांगायला आनंद वाटतो, इथे माझ्यापेक्षा हुशार माणसं आहेत, माझ्यापेक्षा जास्त बोलणारे आहे, पण मला बोलण्याची संधी ही जनतेने अधिकार दिलेला आहे. मला ठाऊक आहे ह्या भागामध्ये निवडणूक लढवत असताना दोन गोष्टीचा मी उल्लेख करेन. मला कोणी पाहिलं नाही, कोणत्या पक्षाचा शेतकरी आहे तो मला माहीत नाही, परंतु ह्या मतपेटीमध्ये सदाशिव लोखंडे महायुतीचा उमेदवार म्हणून आपण मला मतदान केलेलं आहे. आणि हे करत असताना माझ्या एक लक्षात गोष्ट आली, आता शेतकरी आहेत, आपल्या भागामध्ये, ह्या भागामध्ये दोन प्रो-, कृषी प्रोड्युसर कंपनी करण्याची भूमिका माझ्या डोक्यामध्ये एकच आली की ह्या भागामध्ये लाभ जे शेतकरी आहे, ज्यांना वीस गुंठे, पन्नास गुंठे, साठ गुंठे असे शंभर गुंठे अडीच एकरच्या कमी ह्या ठिकाणी शेतकरी आहे. आणि शेतकरी आमचे मेहनती शेतकरी आहे, भाजीपाला करतात, फळबाग करतात, पण त्याला योग्य बाजारात भाव मिळत नाही. मी आमदार असताना मला जाणवत होतं, मी प्रत्येक वेळेस मला आमदार असल्यावर जालिंदरराव दोन्ही अध्यक्ष आणि नेते बसले शिवसेना भाजपचे, मला सांगावं लागायचं मी आमदार आहे, मग मला अधिकारी आतमध्ये बोलायचे. पण मी शिर्डीत दोन हजार चौदाला खासदार झालो पत्रकार बंधूंनो, त्यावेळेस मला जाणवलं मी शिर्डीचा खासदार झाल्यानंतर मला त्यांनी डायरेक्ट कार्ड गेलं की लगे अधिकारी घ्यायचा, शिर्डी के सांसद आ गए चलो अंदर. हा फरक जो बाबांच्या नगरीचा आहे तो सदाशिव लोखंडेला जाणवला. आणि योग असा की देशाचे कृषी मंत्री राधामोहन सिंग हे साई भक्त होते. मी आता पण बोलायला हरकत नाही, शिवसेना भाजपची पक्की युती झालेली आहे, आता कच्ची नाही. मी पंधरा वर्षे भाजपचा आमदार होतो, मला तो पण लाभ झाला ना. राधामोहन सिंग बोलला आपलाच माणूस आहे. <laughs> राधामोहन सिंगनी सांगितलं आपलाच माणूस आहे. आणि मग हे काम करताना एक गोष्ट जाणवती की मला असं वाटत होतं ना, जनतेने मला मतं दिले, शेतकऱ्यांनी मतं दिलेत, आता काय राखीव मतदारसंघ आहे, आता ह्याच्या राखीवमध्ये मालक लय असतात. आता तुमच्या मला माहित नाही राखीवमध्ये काय चालतंय एवढं, पण मी तिकडे कर्जत जामखेडला आमदार होतो ना, माझा पंच्याण्णवच्या अगोदरचा आमदार आहे ना, तो ज्यांनी निवडून दिलं तो कॉटवर झोपायचा आणि ज्यांनी आमदार होता ते कॉटच्या खाली झोपायचा. पण मी तसं पंधरा वर्षात केलं नाही, मी जनतेचे जे कामं असतील ते करण्याचा भाग केलं. आणि मला पंच्याण्णवला पंचवीस हजार मतं अधिक मिळाले, नव्याण्णवला बेचाळीस हजार मिळाले आणि सोनिया गांधी आल्यानंतर पण सतरा हजार मतांनी आलो. म्हणजे जनतेचे कामं केले तर मतं देतात. आणि हे मतं देत असल्यामुळे माझी भूमिका होती ह्या तालुक्यामध्ये युतीला चांगले मतदान केलं आणि सर्वसाधारण शेतकऱ्याला आपल्याला न्याय दिला जा-, दिला पाहिजे म्हणून भारताकडून कृषी मंत्रालयाकडून जी स्कीम आपण ऑपरेट केली, मला सांगायला आनंद होईल. आता मगाशी भारत सरकारचे जे स्किल डेव्हलपमेंटचे आहे, जे अधिकारी वर्ग आहे, ही कंपनी आहे, भारत सरकार त्याला लीड करणार आहे. आणि भारत सरकारच्या लीडची भूमिका अशी आहे, जे शेतकरी आता एक दहा पासून दहा हजार शेअर होल्डर या महिला राहणार आहे. आणि महिला का निवडल्या मी, की महिला मला असं वाटतं ते कधी पलटी करत नाही, ज्याच्याबरोबर राहतात त्यांच्यावर नऊ पंच्याण्णव टक्के महिला बदली होत नाही, त्यांनी काम केलं त्यांच्यावर. माणसं जरा थोडे इकडे तिकडे होतं उन्नीस बीस.
म्हणून आम्ही बघितलं महिलाची देशामध्ये चोवीस कंपन्या आहेत, त्यातल्या फक्त शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आपण आठ कृषी कंपन्या या महिलाच्या केल्या. आणि या महिलाच्या कंपन्या करण्याची भूमिका अशी आहे की सर्वसाधारण आपण शेतकरी आहे आणि शेतकरी असल्यामुळे त्याचे कुणाचे दहा गुंठे जमीन असेल, त्याला त्याला भाजीपाला केला असेल तर त्याला आपण एक्सपोर्टला लिंक करणार आहे. त्याच्या एक एक्सपोर्टला लिंक करून ग्रेडिंग, पॅकिंग, पॅक हाऊसच्या रूपाने त्या ठिकाणी काम करणार आहे. एक मी उदाहरण देईन, मी आमदार झाल्यानंतर या ठिकाणी मी मुख्यमंत्र्यांना देखील भेटलो होतो, जालिंद्र या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना सांगितलं, ज्या ह्या भागामध्ये शिर्डी लोकसभा मतदारसंघ असेल, नगर असेल किंवा महाराष्ट्रामध्ये असेल, त्या कृषी प्रोड्युसर कंपन्याला आपण खरेदी केंद्र आहे त्या ठिकाणी तूर खरेदी असेल, सोयाबीन खरेदी असेल, कांदा खरेदी असेल, त्या कृषी प्रोड्युसर कंपन्याला आपण डायरेक्ट द्या. पण मुख्यमंत्र्यांनी सुभाष देशमुखला सांगितलं की ह्या ठिकाणी आपण तातडीने करून द्या. सुभाष देशमुख साहेबांचं बोलणं झाल्यानंतर त्यांनी सांगितलं, आपण जर कृषी ह्या ठिकाणी कृषी प्रोड्युसर कंपन्याला दिलं तर आपल्या कृषी बाजार समितीचे जे कमिटी आहे त्याला अन्याय होईल. आणि मी बोललो मंत्री मुख्यमंत्री महोदयांना की साहेब, आपण आता पाच हजार दोनशे रुपये तूर डाळाला भाव देतो भारत सरकार. ज्यावेळेस तूर शेतात शेतकऱ्यांच्या शेतात येते, सोयाबीन येतं, त्यावेळेस केंद्र तातडीने चालू केलं पाहिजे. परंतु केंद्र त्यावेळेस शेतकऱ्यांच्या शेतात तूर येते हे आत्ताच नाही, अनेक वर्षाची परिस्थिती आहे. त्यावेळेस केंद्र चालू होत नाही आणि केंद्र चालू झालं नसल्यामुळे त्या ठिकाणी आपलं खरेदीचं काम आहे ते शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं असतं, उसने पैसे घेतलेले असतात, ते उसने पैसे हे शेतकऱ्यांचे ते मागत का असल्यामुळे ते व्यापाऱ्याला विकतात आणि व्यापाऱ्याला विकल्यामुळे ते पाच हजार दोनशेचा भाव आहे तो त्यांना फक्त चार हजाराला विकावा लागतो. बाराशे रुपये शेतकरी तोट्यात जातो आणि ह्या तोटा जर भरून काढायचा असेल तर गुजरातच्या धर्तीवर आपण कृषी प्रोड्युसर कंपन्याला केंद्र केंद्र द्यायला पाहिजे. आणि म्हणून मी केंद्रीय मंत्री कृषी मंत्र्यांना विनंती केली, त्यांनी देखील सांगितलं ह्या कृषी प्रोड्युसर कंपन्याचे दोन तीन महत्वाचे उदाहरण सांगतो. ज्यावेळेस ह्या कंपन्या चालू होतील त्यावेळेस पाच हजार दोनशे तुरीला भाव आला, शासनाने सांगितलं खरेदी करा, त्या कृषी प्रोड्युसर कंपन्या नॅशनलाइज बँकेकडून कर्ज घेतील आणि त्या शेतकऱ्याला पाच हजार एकशे पन्नास रुपये भाव खरेदी झाली की ताबडतोब त्यांना देतील. त्यांना वजन वजन करायला, तोलायला मापायला लाईनची गरज नाही. ते जे कमिटी असेल त्या प्रोड्युसर कंपनीचे वेअर हाऊस असेल त्यांच्याकडून माल घेऊन जाण्याचे असेल. एवढंच नव्हे की ज्या शेतकरी आता समजा आपल्याकडे टमाट्याचं पीक आहे, त्या ठिकाणी आपण बीज दिलं, खतं दिले, त्या ठिकाणी त्याला एक्सपोर्टला लिंक करून दिलं तर ती देखील आपण पाठपुरा एक्सपोर्टला दहा ते पाच ते दहा रुपये किलोच्या मागे वाढणार आहे. एवढंच नाही, ज्या ग्रेडिंग पॅकिंगच्या रूपाने जे एक नंबरचा माल एक्सपोर्टला जाईल, दोन नंबरचा माल लोकलमध्ये विकतील राज्याच्या, तीन नंबरचा माल हा प्रोसेस करून लोक व्हॅल्यू ॲडेड करून त्या ठिकाणी आपण करण्यात येईल, त्या ठिकाणी करण्यात येईल. मला एक सांगा वाटतं की हे करत असताना कोतुळ हे जागृत गाव आहे. आता कोतुळनी मला देखील मला माहीत आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून आपण राजकीय गणित मांडत आहे आणि हे मांडत असताना हा मतदारसंघ राखीव आहे आणि राखीव मतदारसंघामध्ये अनेक उमेदवार येणारच आहे, त्याबद्दल काय डाऊट नाही. ह्या ठिकाणी या आठ कृषी प्रोड्युसर कंपन्यापैकी आपण कोतुळला ही प्रोड्युसर कंपनी आता चालू केलेली आहे. भारत सरकार त्याला पूर्ण मदत करणार आहे आणि मदत करण्यामध्ये शेतकऱ्याला दोन ते तीन रुपये अधिक वाढून मिळणार आहे. शेतकऱ्यांना बी बियाणं चांगल्या क्वालिटीचे पंधरा ते वीस टक्के स्वस्त मिळणार आहे. या ठिकाणी ग्रेडिंग पॅकिंगच्या रूपाने एक्सपोर्टला लिंक करणार आहे. या ठिकाणी मी खासदार झाल्यानंतर देशामध्ये पहिलं ग्रामीण क्षेत्राचं पासपोर्ट शिर्डीमध्ये, शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आपण श्रीरामपूर श्रीरामपूरमध्ये चालू केलेलं आहे. एवढंच नाही की गरिबाला आरोग्याच्या संदर्भात सु सुविधा देण्यासाठी साई खेमानंद मेडिकल फाउंडेशन त्याचं आपण स्थापना केलेली आहे. त्याचं विधिवत उद्घाटन एक तारखेला आपण करतो. त्याचं कॉमन मेडि मेडिकल फॅसिलिटी सेंटर आहे. मी उदाहरण सांगू शकतो, पंधरा वर्ष मी आमदार असल्यामुळे त्या ठिकाणी जे गावामध्ये एखादं पेशंट बायपासचं पेशंट असेल त्याला पेशंटला आर्थिक मदत पंतप्रधान असेल, मुख्यमंत्री असेल, त्याला तीन लाख खर्च असेल, त्या तीन लाखमध्ये मुख्यमंत्र्यांनी पन्नास दिले, पंतप्रधान साहेबांनी पन्नास शंभर दिले, तर दीड लाख आहे. दीड लाखाची व्यवस्था ही साई खेमानंद मेडिकल फाउंडेशन जे देशातलं मेडिकल फॅसिलिटी सेंटर पहिलं राहतील, या ठिकाणी आपण अठरा मेडिकल कॅम्प घेणार आहेत आणि त्यामध्ये पेशंट निर्धार झाल्यानंतर त्याचा टोल फ्री नंबरच्या जॉईन करून त्याला बेड उपलब्ध करून देणं, मुख्यमंत्री पंतप्रधान देशातल्या हजारापासून एक लाखापर्यंत मदत करणाऱ्या संस्थेकडून त्याला दीड लाख उपलब्ध करून ज्या गरीब लोकांना न्याय देण्याची भूमिका माझी असणार आहे. या ठिकाणी दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी अनेक वर्ष ह्या मतदारसंघामध्ये मी पंधरा वर्ष आमदार कर्जत जामखेडला होतो, आता साडेचार वर्ष या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. आणि भारत सरकारच्या वतीने संत रोहिदास कौशल्य विकास जो योजना आपण चालू करतोय त्या ठिकाणी आपल्या भागामध्ये पण त्याचं सेंटर चालू करतोय आणि हेच सेंटर या ठिकाणी स्किल डेव्हलपच्या रूपाने आपण हे चालू करू. या ठिकाणी उल्लेख करेल, मी खासदार झाल्यानंतर मी ह्या ठिकाणी जे जे खासदार निधी असेल ते गावामध्ये देण्याचा प्रयत्न केला. आर ओच्या संदर्भात असेल, हा ह्या आर आर ओच्या संदर्भात ते या जिल्हा परिषदच्या शाळा आहे. मी खासदार झाल्यानंतर एक गोष्ट जाणवली, या ठिकाणी जे मोठे पैशावाल्याचे मुलं आहेत ते प्रायव्हेट इंग्लिश शाळेमध्ये शिकू शकतात, परंतु जे गरीब आहेत, जे गरीब शेतमजूर असतील, शेतकरी असतील, त्यांचे मुलं जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकतात. मी खासदार झाल्यानंतर डिजिटल जिल्हा परिषदेच्या शाळा आणि कम्प्युटर प्रत्येक शाळेमध्ये देण्याचं काम केलेलं आहे. सभामंडपापेक्षा मुलांना, लहान मुलांना शैक्षणिक पात्रता वाढवण्यासाठी ते आपण काम केलेलं आहे. आणि हे करत असताना आत्ताच माझ्याकडे हे आलं की आपल्या भागामध्ये भात शेती जास्त आहे. आता हे डाळमिल बरोबर आम्ही त्यामध्ये भाताचं जे आहे यंत्र ह्या ठिकाणी कृषी प्रोड्युसर कंपनीतर्फे त्याला केंद्राची मान्यता घेऊन ते भात जे गिरणी आहे ते आपण घोषित करतो, ह्या लवकरच त्या ठिकाणी करू. या ठिकाणी मी सर्वांना विनंती करेन की उशीर झाला, तीन कंपन्याचा आहे, या ठिकाणी मी आणि माझ्या सर्व सहकार्याला दोन हजार चौदाला आपण भरभरून मतं दिले, अशाच भविष्य काळामध्ये आपण आमच्यावर प्रेम कराल अशी अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद खासदार.